नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण फुलांच्या झाडांना भरपूर अशा कळ्या व फुले येण्यासाठी, झाडाची वाढ चांगली होण्यासाठी घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा व किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण झाडांना कीड देखील लागते, तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, हिवाळ्यामध्ये झाडाची काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आत्ता शेवंती, झेंडू, मखमल यासारख्या फुलांचा सीझन हा चालू आहे. मात्र जास्वंद, गुलाब यासारख्या फुलझाडांची आपण थोडी काळजी घेतली, वेळोवेळी योग्य ती खते दिली, कीटकनाशके फवारली तर या झाडांना वर्षभर आपल्याला भरपूर अशी फुलेही मिळत राहतात. झाडांना खते, कीटकनाशके हे देण्याबरोबरच झाडांना सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन्ही गोष्टी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. झाडांना वाढीसाठी भरपूर कळ्या फुले येण्यासाठी दिवसभर भरपूर सूर्यप्रकाश मिळणे हे आवश्यक आहे, कारण सूर्यप्रकाशाच्या माध्यमातूनच प्रकाश संश्लेषणाचे काम होते आणि आपल्या झाडांच्या इतर भागांना हा अन्न पुरवठा होत असतो, त्यामुळे आपली झाडे चांगली वाढतात. तर त्यासाठी आपण कुंड्यामध्ये जी झाडे लावतो ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडांना दिवसभर भरपूर असा हा सूर्यप्रकाश मिळेल. झाडांना हिवाळ्यामध्ये कीड ही जास्त लागते, कारण जे धुके पडते त्या धुक्यामुळे पानामध्ये हा ओलावा राहतो आणि त्यामुळे पांढरा मावा, काळा मावा यासारखी कीड आपल्याला पाहायला मिळते. तर त्यासाठी आज आपण बेकिंग सोड्याचा वापर हा करणार आहोत. बेकिंग सोडा हा कीटकनाशक म्हणून खूप छान काम करत असतो, मात्र याचा वापर देखील आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे. म्हणजे एक लिटर पाण्यामध्ये फक्त अर्धा चमचा एवढाचा बेकिंग सोडा पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून त्या पाण्याचा फवारा जर तुम्ही सर्व प्रकारच्या फुलांच्या झाडावरती केला तरी देखील झाडावरती लागलेली जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी ही मदत होते. अशा प्रकारे बेकिंग सोड्यापासून पाणी तयार करून संपूर्ण झाडावरती त्याचा स्प्रे करावा आणि लक्षात ठेवा, आपल्याला बेकिंग सोडाच वापरायचा आहे, बेकिंग पावडर ही वापरायची नाही, नाहीतर झाडाला नुकसान होण्याचीही शक्यता असते. बेकिंग सोड्याप्रमाणेच आपल्या घरामध्ये जे कांदा लसणाच्या ज्या साली आहेत त्याच्यापासून पाणी तयार करून त्या पाण्याचा जरी फवारा केला तरी देखील झाडावरती जी कीड लागलेली आहे ती निघून जाईल किंवा कीड ही लागणार नाही. झाडांना खत म्हणून आज आपण ज्या दोन वस्तूंचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे या सुकलेल्या संत्र्याच्या साली आहेत. संत्र्याच्या साली या झाडांसाठी अतिशय फायदेशीर आहेत, कारण या आम्लयुक्त आहेत आणि झाडांना भरपूर फुले येण्यासाठी ही आम्लयुक्त मातीची गरज असते.
आणि या सालींचा जर तुम्ही वापर केला तर कुंडीतील माती ही आम्लयुक्त होण्यासाठीही मदत होते. याचा वापर तुम्ही अशा प्रकारे सुकवून किंवा सालेपासून पाणी तयार करून लिक्विड खत तयार करून दिले तरी देखील झाडांना चांगला असा फायदा होईल. झाडांना भरपूर फुले येण्यासाठी, वाढीसाठी खते देणे हे जसे आवश्यक असते तसेच झाडावरती काही कामे देखील करावी लागतात. त्यातील करायचे काम म्हणजे झाडाच्या कुंडीतील जी माती आहे ती पंधरा ते वीस दिवसातून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे माती ही भुसभुशीत होते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे चांगली वाढतात. झाडांच्या मुळांची चांगली वाढ होते. मुळांची चांगली वाढ झाली म्हणजे आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. आता हिवाळ्यामध्ये झाडांना पाणी देताना देखील हे प्रमाणशीर द्यावे. दररोज झाडांना आता पाणी देण्याचीही गरज नसते. जेव्हा कुंडीतील माती ही वरच्या बाजूची एक ते दीड इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यावे, कारण जास्ती पाण्यामुळे देखील झाडावरती ज्या लागलेल्या कळ्या आहेत त्या उमलण्याआधीच गळणे, झाडाच्या ज्या मुळ्या आहेत त्या सडणे यासारख्या समस्या ह्या निर्माण होतात. आता आपण जी दुसरी वस्तू घेणार आहोत ती म्हणजे ही अंड्याची ही टरफले आहेत. जर तुमच्याकडे अंड्याची टरफले नसतील तर तुम्ही दही, ताक यासारख्या वस्तूंचा देखील हा वापर करू शकता, कारण या सर्वांमध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे भरपूर प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे झाडांची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. आपल्या झाडावरील फांद्या ह्या जेवढ्या जास्ती मजबूत असतात तेवढ्याच त्या झाडावरती कळ्या व फुले देखील ही भरपूर लागतात. आता ही जी अंड्याची टरफले आणि संत्र्याच्या साली आहेत त्या एकत्र मिक्स करून एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये जर झाड लावले असेल तर त्यासाठी एक ते दीड मुठी या प्रमाणामध्ये तुम्ही वापर केलात तर झाडाला भरपूर अशी फुले लागतात. अशा प्रकारे घरातीलच वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही झाडांना दिले तर झाडांची वाढ ही चांगली होते आणि झाड कळ्या फुलांनी अगदी भरून जातात. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.